वळा एक वळा आणि एक सुटण्यासाठी सज्ज. तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळणार आणि गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक 1 सुटला. श्री धर्गोबा श्री भैरवा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केला मैदानातील गाडी क्रमांक 1 पळतोय आणि लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये. सुंदर असा शिस्तीचं मैदान आणि शिस्तीच्या मैदानातला गाडी क्रमांक 1 लढत चालू आहे. अड्याल शाहिरानी सुंदर पड्याल राजा आणि रायफल अड्याल विठ्ठल आणि पड्याल बारीक अतिशय सुंदर.
लढत झाली,
पारणं फुटलं पहिल्याच गटात.
लढत झाली. पलीकडे होता बारीक, अलीकडे विठ्ठल नाना, दोघात लढत. निकाल थर्ड अंपायरकडे.
आणि पंचांचा निर्णय हा अंतिम आहे. निकाल पायावरती आहे. बघा कुठल्या बैलानं पाय शिवला ते पहिल्यांदा बघा,
येऊ द्या,
कारण बऱ्याच मैदानात तोंड दाखवतात परंतु पाय माग असतात. सगळे एकमत करा आणि एक जण इथे येऊन सांगा.
येऊ द्या हो. गाडी क्रमांक 2 च्या बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या, येऊ द्या. परदेशी गाड्या मैदानात येऊ द्या.
गाडी क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आरावी पंकज गाडगे सिरसवडी या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं. त्यावरती बसलेल्या बारक्या ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.